फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज नवरीबाई आलेल्या आहेत आपल्या घरी आणि हे सगळ्यांसाठी सरप्रायझिंग आहे, कारण ब्लॉग नव्हता टाकला मी. त्यांचं साखरपुडा झाला आहे आणि चार दिवसांनी लग्न आहे. तर बघा, थांबा तुम्हाला नवरी मॅडम आहे. तर कोण म्हणेल का ह्यांचं चार दिवसांनी लग्न आहे? साखरपुडा पण झालाय, पण आम्हाला सोडून ह्यांनी लाडू खाल्ले साखरपुड्याचे, कारण आम्ही जांभेला जत्रेला गेलेलो तेव्हा साखरपुडा उरकून घेतलाय. तर ह्यांना ओळखता का तुम्ही? जरा हटाइये प्लीज.
तिकडे बघा, त्यांना पण ओळखता का तुम्ही?
सगळ्यांना. आणि ह्या पोरीला ओळखता का तुम्ही?
बंद करू का?
आणि इकडं दीदी जेवायला बसली. तर गाडी गाडीवर आरुने बिस्किट ठेवले. मी काढत होते तर म्हणलं नको, प्रसाद ठेवलाय म्हणून त्याने तसंच पसारा करून ठेवलाय. तर कसं वाटतंय मग तुम्हाला तुमचं लग्न ठरलंय?
खूप छान वाटतंय.
खरं?
मला नाही काढायचं. नको.
एखादं म्हणते तुम्हाला सोडून जाणार आहे, दुःख होतंय. तू म्हणते
ए, थांबा, परत परत करा.
नाही नाही, हा टाकणार.
नाही नाही
हा चला बोला.
खूपच अजून
नाही मी बोलणार.
हा मग कसं वाटतंय? अजून एकदा डबल प्रश्न विचारते मी, कसं वाटतंय तुम्हाला तुमचं लग्न आता दोन तीन दिवसांनी आहे? मग
नको रडू, राहू दे.
तुझं काय इकडं फायटिंग चालली? गप ना जरा. ही बेडशीट कशी चुरगळून टाकली तुम्ही सगळ्यांनी. तोंडात घाल नको दादा. बोला. अरे मला मला सोडून जाणार आहे तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणले
मन में लड्डू फुट रे ना
म्हणले भारी.
म्हणा आता, फिलिंग लय भारी म्हणा की एकदा सांगा तुला म्हणायला, फिलिंग लय भारी लय भारी ग.
आरू आरू बाबू आम्ही लग्नात कसं नाचणार आहे सांग? कसं नाचणार आहे? आणि घोड्यावर कोण बसणार आहे? कसा बसणार आहे? अय्यो खरं. आणि नाचणार आहे कसं? बघ असं नाचणार आहे.
बोला आता. दोन महिने झाले, दोन महिने झाले ना? तर दोन महिने झाले यांचा साखरपुडा झालाय, पण मी नव्हते इथं, जांबची जत्रा होती त्यामुळे मी जांबला गेले होते. आणि यांनी टाकून खाल्लाय, आम्हाला सोडून खाल्लाय, कार्तिक दादाला, मला आणि आरूला. आम्ही तिघं तर नव्हतो. आणि आता लग्न आहे त्यांचं तीन किती कुठल्या वारी आहे? बुधवारी ना त्यांचं लग्न आहे.
मंगळवारी.
आणि आम वाटत सुद्धा नाही की लग्न आहे, की कुशाल न नवरी बिचारी येऊन बसली इथं. तर बघा बॅडमिंटन खेळतोय असं उलट कसं खेळता, तोंडाला लागल ना माझ्या.
आज वॅक्सिंग करायचं आणि सामान आणायला चालले आता थोड्या वेळाने, आणि सामान आणल्यावर वॅक्सिंग करायचंय. तुमच्याशी बोलते मी.
तोंडात हात घाल.
तरी नवरी नाराज आहे असं वाटते का तुम्हाला? फ्रेंड्स, सबस्क्रायबर सांगा बरं, ही नाराज आहे का? कुठल्या अँगलने दिसते का तुम्हाला? मन में लड्डू फुट रहे इसके, दोन दिन के बाद शादी है. आणि या पोरीला रांजणवाडी आली बघा, आज शाळेतून घरी राहिल्यात मॅडम.
मेंटल ओके, माझ्या प्रॅक्टिस करतोय तो.
हे काय चाललंय तुझं असं इकडं? टोक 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 टोक. उभा राहण्याची पद्धत तर बघ की. ए दादा, ए तसं मारायचं नाही. आरू एकदा टेंगे टेंगे डान्स करून दाखव रे. टेंगे टेंगे करून दाखव ना. टेंगे टेंगे असा टेंगे.
गप ना, खराब होईल.
आणि उद्या ह्यांना मेहंदी काढायची आहे आणि परवा नाही, उद्या घाण्या बांग घाणा बांगड्या असतील है ना. पण आम्ही ह्यांच्या घरी जाणार नसून,
काय तुमच्या पण उद्याच आहे ती, पण आम्ही तिकडे जाणार आहे.
हा तर आम्ही ह्यांच्या घरी जाणार नसून नवरदेवाच्या घरी जाणार आहे. कारण
नवरदेव कोण आहे ते रिव्हील करा. नवरदेव कोण आहे ते रिव्हील करा.
हां तर नवरदेव आम्ही तुम्हाला दाखवतो.
बलून नाही फोडली होती, बलून नाही फोडली.
व्हिडिओ इथून पुढचे सगळे कंटिन्यू करा फ्रेंड्स. एकदा
सगळं नावाची तयारी केली का? नाव
प्रॅक्टिस करा, आता नाव घ्यायला लागतील भरपूर.
ती ती नाव घेते गृहप्रवेशात.
कशी ब्लँकेट तरी करून ठेवले, सगळं चुरगुरून ठेवले.
ऐकताय का सासूबाई? घाण झालंय, बाहेर नेऊन धुवायची, इथं नुसतं धुवायचा. मामा आणि तुम्ही मग बाहेर नेऊन गाडी धुवा.
इडी पोरगी आहे ही.
जरा
कसा म्हणा की एकदा गाणं.
नाही येत चांगला आवाज मला.
व्हिडिओ व्हायरल करू आपण.
हा व्हायरल होत चाल, म्हणा म्हणा एकदा, चला म्हणा लवकर.
पूर्ण नाही येत मला.
हमारा कमरा फोटो
फोटो तेरी हमने नोच नोच के फाड़ दी, मैं थारे पाँव की जुती ना.
बघा नवरी आहे, उद्या लग्न आहे दोन दिवसांनी, आणि गाणी कसली म्हणते बघा.
नाही.
<laughs> विजयरावांसाठी का?
विजयला म्हणते का?
जरा हल्ले हल्ले चलो मोरे साजना. आणि त्या दिवशी ह्याचा बड्डे होता तर लाईट नव्हती, त्यामुळे त्यांनी बड्डे दुसऱ्या दिवशी केलाय. तर दुसऱ्या दिवशी पण लाईट नव्हती, नेमकी केक कापायच्या टाइमला लाईट आली.
आणि ती माणसं बघितली होती, त्यांना केक एक घास पण दिला नाही. आम्ही केक आणून
लागेल. तर नवरीबाई आता बसलेल्या आहेत निवांत. चार दिवसांनी आम्हाला तर काही करमणार नाही, पण आता नवरी तर लय हॅप्पी आहे. बोला ना.
माणसं आमच्यावर केस टाकते.
बंगूताई,
मग दे.
सायली ताई.
अगो सगळं खरं बाजू कसं तू नांदा गेला
ऐक की.
हा
लागेल ना तुझ्या रडशीलच तुझ्या.
तर घरात बघा पसारा किती झालाय, दिवसभराच असतं. अजून थोड्या वेळाने तर भरपूर अजून पसारा होईल. तर हा दहावी पास झालाय आणि ऍडमिशन कुठे घेतलंय आता?
इथंच घेतले.
इथं कुठं?
कुठल्या साईडने घेतलंय?
इथं घरात.
इथं कुठे? इथं घरात.
<laughs>
इथं घरात घेतले, घरात.
घरात काय शिकतो? स्वयंपाक.
घरात होय, स्वयंपाक पाणी.
इकडे दे बाहेर चटका दे बाहेरला, बाहेर दे इकडे.
आणि कुठल्या साईडने घेतले?
हा हा
<laughs> कुठल्या साईडने घेतले?
ते जरा.
पैसे दे, चल पैसे दे, शानपणा टाकू नको.
कॉमर्स.
आणि टक्के किती पडले असतील ह्याला? काटावर पास झालाय हा, काटावर.
हा काटा झाले तुमच्या नाही.
<laughs> तुमच्या नाही मलाच म्हणते एवढं.
पैसे
तुमच्या.
बघ की.
कसले पैसे का?
पैसे दे, शानपणा टाकू नको.
पण ए सांग ना टक्के किती पडली?
सत्तर टक्के.
काय?
अरे वा, छान छान. पण पेढा तसलं आम्हाला काय भेटत नाही, त्यामुळे आम्ही अपेक्षा पण करत नाही तुझ्याकडे.
केक दिला नाही बर्थडेला बोलवून. नाही नाही बघे, केक दिला नाही बर्थडेला बोलवून.
मग बड्डेला नाही आलं तर केक मिळाला असता. बरोबर.
आणि इकडं आरूचं बघा काय चाललंय. अरे अरे भांडणं नाही करायची आत तू.
नांदायला जा, नांदायला जा.
नांदायला जा. येडाय का तू? किती कालवा करतोय आरू.
त्याला काय माहिती नाही का म्हणजे काय?
म्हणे तुम्ही उद्या पालखीला पैसे घेणार आहे तवा
अरे ती पार्लर वाली नको आहे उघडी मग.
उघडी.
मग काय कपडे घालायचे का तिला जाऊन?
ए
पार्लरवाली उघडी,
उघडी वाली दुकान उघडा नको.
मग कपडे घालायचे जाऊन,
पहिला वाणे मग उघडा. तेव्हा मम्मी पप्पा सारखं उघडा कपडे नंतर घातले त्यांनी.
मग कपडे घालायचे वाणी उघडायचे कपडे घालायचे.
घातली की मग काय कपडे बी घातली वाणे मामाला, कायमचेच कपडे घातले.
काय नवरी कसं काय काय फिलिंग? मी तर लय नाराज आहे. त्या दिवशी तर मला रडायला आलं होतं, पण या बिचारीला काय गम नाही कसला.
हा की
बोल लवकर या लवकर. <laughs> आता लय बोलतील, आता लय बोलतील म्हटलं. झोप झोप झोप. आरूला झोळी आवडते, त्यामुळे आम्ही त्याला झोळीतच झोपवतो आहे ना सोना. तर फ्रेंड्स आता नवरीचं वॅक्सिंग चाललंय बघा.
थांब थांब, पुढचे वळवू दे. थांब आहे, थांब बघ.
आणि इकडे तीन राखण बसलेत. या नवरीचे बॉडीगार्ड आहेत हे तीन, आणि हा चौथा लिंबू टिंबू. आणि आम्ही गाणी लावले टीव्हीला. Smile please.
बघू तुमचं तोंड. ह्यांचं पण उरकून टाकायचंय. ह्यांचं जरा उशिरा आणि ह्यांचं तर सगळ्यात आधी. माझ्या पायावर घालचाल गाडी. आता रिॲक्शन बघा नवरीची. बघा तुला काय करायचं चाललंय. पॉन्ड्स पॉन्ड्स कसं होतंय, कसं होतंय? तर बंगुताई गेलेल्या गडांगण जेवायला आणि त्यांना ही साडी नेसवली, त्यामुळे त्यांनी घालूनच पाठवली साडी त्यांना. बरं झालं का नाही साडी घालून गेला, ड्रेस घालून गेला असत बरं नाही वाटत, म्हणजे आता लग्न ठरलंय ना म्हणून. आणि इकडं स्वयंपाक चाललाय. जेवण वगैरे झालंय आणि आम्ही सगळे आता बसलोय, झोपायची तयारी चालू आहे.
वन टी आता सॉफ्टवेअर ठेवलं, तीच उलट माझ्या फोन करायचा, मला वॉइस मारून दे, हे करून दे पोरांना.
तर जेवताना ब्लॉग घ्यायचा होता पण लक्षातच नाही राहिलं.
मी बाळ पैसे घेतले यांच्याकडून.
आणि सगळ्यांचं जेवण झालंय आता.
आज सुद्धा पोरांना फोन वॉइस मारायला विंडोज सेवन, विंडोज टेन देतो मारून.
तर इकडं बघा हे असे लोळतात आहेत सगळे. पलीकडे दोघं जण आहेत पण ते या दोघांचं आडवे बसलेत हे.
सो वेबसाईट माझं त्याच्यावर डाउनलोड करून द्यायचं.